दोस्तो, सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. आज आपण N three news नेटवर्कच्या माध्यमातून आपल्यासमोर जी भूमिका मांडणार आहे ती भूमिका उद्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर निधी बचाव मोर्चा, दलित निधी बचाव मोर्चाचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आपण विभागीय आयुक्त यांना निवेदन देऊन राज्य सरकारकडं आपल्या सर्व दलितांच्या, मागासवर्गीयांच्या भावना आपण राज्य सरकारला कळवणार आहोत. आणि निश्चितपणे आपण आशा करूया की राज्य सरकारनं जो काय घेतलेला निर्णय आहे तो निर्णय राज्य सरकार बदलेल आणि आपला आपल्या हक्काचा जो निधी आहे, ज्याला आपण शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी जो काही निधीची तरतूद अर्थसंकल्पामध्ये करावीच लागते आणि ते जो निधी तो शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या कल्याणकारी योजनावरच खर्च करावा लागतो, असं कायद्यानं बंधनकारक या ठिकाणी राज्य सरकारला आहे. असं असताना राज्याचे अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे बजेट सादर केलेलं आहे त्या बजेटमध्ये ज्या काही दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुषंगानं ज्या काही तरतुदी, आर्थिक वित्तीय तरतुदी ज्या काही कराव्या लागणार आहेत ते त्यांनी केलेले आहेत. त्यांनी राज्याचा हा गाडा हाकण्यासाठी किती कसरत करावी लागते याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून या योजनेतला पैसा त्या योजनेत, त्या योजनेतला पैसा त्या योजनेत, त्या योजनेतला पैसा त्या योजनेमध्ये, अशा पद्धतीची कसरत करून राज्याचा हा गाडा पुढं चालवावा लागतो, उढावा लागतो, याची आम्हाला जाणीव आहे. परंतु आम्ही या निमित्तानं वित्तमंत्री अजितदादांना हे सांगू इच्छितो की दादा, जो काही अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा हा जो निधी आहे तो निधी इतरत्र वळवता येत नाही, अन्य योजनावर खर्च करा, करता येत नाही. आपण आपणास कदाचित ठाऊक असेल की आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये अशा पद्धतीचा कायदा त्या त्या राज्य सरकारने केलेला आहे की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचा जो निधी आहे त्यातील एक रुपया निधी जरी इतरत्र वळवला तर तो क्राईम ठरतो, तो गुन्हा ठरतो. अशा पद्धतीची सेन्सिटिव्हिटी त्या त्या राज्याने बाळगलेली आहे. मग असं असतानाही आपण काल दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो काही अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये आपण शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी जो काही निधीची तरतूद केलेली आहे तर तो ते आम्ही बघितलेला आहे की जी निधीची जी तरतूद आहे ते आपण जवळपास पंचवीस सव्वीस या वर्षासाठी पंचवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपये हे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागासाठी आपण तरतूद केलेली आहे आणि आदिवासी विभागाला एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपये, इतर मागास व बहुजन कल्याण विकासासाठी चार हजार तीनशे अडतीस कोटी रुपये, दिव्यांग कल्याण विभागास एक हजार पाचशे सव्वीस कोटी रुपये आणि अल्पसंख्याक विकास विभागास आठशे बारा कोटी रुपये नियत व्यय प्रस्तावित आहे. अशा पद्धतीचा आपण अर्थसंकल्प या ठिकाणी सादर केलेला आहे. फक्त या अर्थसंकल्प सादर करत असताना आपण जो काही हा लाडक्या बहिणीसाठीचा जो काही निधी आहे, हा लाडक्या बहिणीसाठीचा निधी म्हणजे लाडक्या बहिणी किती आहेत महाराष्ट्रामध्ये? दोन कोटी त्रेपन्न लाख, म्हणजे जवळपास तीन कोटीच्या घरामध्ये लाडक्या बहिणी आहेत आणि त्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ दिला आणि तो तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये आतापर्यंत खर्च झालेला आहे आणि आणखी आपण छत्तीस हजार कोटी रुपयाची या ठिकाणी तरतूद लाडक्या बहिणीसाठी करत आहात. मी अर्थमंत्री महोदयांचं आणि राज्याचं आणि संपूर्ण समाज बांधवाचं मी या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो की छत्तीस हजार कोटी रुपये आपण लाडक्या बहिणीसाठी तरतूद केलेली आहे, परंतु मुंबई येथील संशोधन व प्रशिक्षण संस्थेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे मुंबई येथील संशोधन व प्रशिक्षण संस्था कोणती आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी नमूद केलेलं नाही. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, जन्मस्थळ वाटेगाव, वाळवा, जिल्हा सांगली स्मारक, तसेच नवीन चिरागनगर येथील प्रस्तावित आणि मुंबई येथील संशोधन व प्रशिक्षण संस्थेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. पण तुम्ही इतर योजनांसाठी जसं फिगर आकडे फिक्स केलेले आहेत तसा ना चिरागनगरसाठी आपण केलेला आहे, ना वाटेगावसाठी केलेला आहे किंवा आर टीसाठी केलेला आहे. म्हणजे एक रुपयाच्या निधीची या बजेटमध्ये दोस्त हो आपल्यासाठी कुठलीही तरतूद त्यांनी केलेली नाही. आणि म्हणून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची ही जबाबदारी असली पाहिजे की भलेही आम्ही सरकारला मतदान केलेलं आहे, मातंग समाजानं सरकारला मतदान केल्यामुळं सरकार या ठिकाणी बहुमतामध्ये निवडून आलेलं आहे, परंतु याचा अर्थ असा नव्हे की सरकारनं आमच्या संदर्भामध्ये कुठलेही निर्णय घ्यायचे.
सरकारनं म्हणजे आमची अजिबात चिंता करायची नाही आणि निर्णय घेऊन टाकायचे आणि आम्ही मात्र टाळ्या वाजवायचे की नाही, आम्ही निवडून दिलेलं सरकार हे आहे. आणि म्हणून मला मान्य आहे, मला याची जाणीव आहे की आपण हे सरकार निवडून दिलेलं आहे, परंतु निवडून दिलं म्हणून सरकारनं निर्णय घ्यावेत आणि आम्ही शांत बसावं आणि स्वागत करावं असं दोस्तो चळवळीमध्ये चालत नसतं. तुम्हाला सरकारच्या त्या त्या वेळेस त्या त्या ज्या काही धोरणात्मक जे काही निर्णय असतील ते धोरणात्मक निर्णय जर तुमच्या बाजूनं असतील तर तुम्ही त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि हे निर्णय सरकार जर तुमच्या विरोधामध्ये घेत असेल तर तुम्ही सरकारला त्या ठिकाणी वेळीच त्याची जाणीव करून दिली पाहिजे. सरकारवर या ठिकाणी सरकारकडे आपण जाऊन आपण ओरडलो पाहिजेत की हा आमच्यावरचा अन्याय आहे. बरं काय हजार पाचशे शंभर दोनशे रुपयाचा हा विषय नाही दोस्तो, सात हजार कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाचे या ठिकाणी वळवलेले आहेत. चार हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी वळवलेले आहेत. पंतप्रधान आवास योजनेसाठी पंधराशे कोटी रुपये वळवलेले आहेत आणि ऊर्जा विभागाला चौदाशे पन्नास कोटी रुपये या ठिकाणी वळवलेले आहेत. म्हणजे जवळपास सात हजार कोटी रुपये या सरकारनं, वित्त विभागानं हे आमचे मागासवर्गीयांचे जे एकोणसाठ जातीच्या कल्याणासाठी जे काही जो जो निधी आहे त्या निधीतून दोस्तो हे इतकी मोठी रक्कम वळवलेली आहे आणि त्याबद्दल नाराजी तुमच्या माझ्या सारे कार्यकर्त्यांनी व्यक्त केलीच पाहिजे, सरकारकडे बोलून दाखवलीच पाहिजे. परंतु काल आपण बघितलं असेल की राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असणारे नामदार संजय शिरसाट यांनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे आणि मुख्यमंत्र्याकडे ते तशा पद्धतीची त्यांनी नाराजी पत्राद्वारे कळवण्याचा आपण सगळ्यांनी पाहिलेलं असेल. म्हणून तुमच्या माझ्या कार्य तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की सरकार जे चांगलं करेल त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि सरकार जर आमच्या हिताच्या विरोधामध्ये निर्णय घेत असेल तर त्या सरकारला सुद्धा आम्ही या ठिकाणी विरोध केला पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी नगर(औरंगाबाद) या ठिकाणी जो काही दलित निधी बचाव मोर्चा आपण काढलेला आहे, माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे, महाराष्ट्रभरातील सर्व संघटना संघटनांचे प्रमुख आणि कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण ना वेळीच नाराजी जर आपण व्यक्त केली तर कदाचित जे सात हजार कोटी रुपये इतर योजनांसाठी वळवले जाणार आहेत, म्हणजे कुठं ऊर्जा विभागासाठी एक हजार चारशे पन्नास कोटी रुपये, पंतप्रधान आवास योजनेसाठी पंधराशे कोटी रुपये आणि लाडक्या बहिणीसाठी चार हजार कोटी रुपये असे टोटल सात हजार कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाच्या बजेटमधून ह्या तीन योजनासाठी वळवले जाणार आहेत. आणि मग ते थांबण्यासाठी, ते थांबवण्यासाठी, रोखण्यासाठी आपण या ठिकाणी हा आवाज उठवला पाहिजे. आणि म्हणून उद्या तीस मार्च सॉरी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण हजारोच्या संख्येनं छत्रपती संभाजी नगर(औरंगाबादला उपस्थित राहावं आणि आपण सरकारला दाखवून देऊ हे जे बजेट आहे की त्या बजेटमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्राची चिंता करताय, आपण संपूर्ण महाराष्ट्राची काळजी घेतायत आणि आमच्या अनुसूचित जाती आणि जमातीला आपण जर वाऱ्यावर सोडणार असाल तर हे बरोबर नाही. आम्ही नाराज आहोत. ही नाराजी दर्शवण्यासाठी उद्या आपण सगळ्यांनी ह्या दलित निधी बचाव मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे दोस्तो, अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय लहुजी.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.